मुंबईसारख्या महानगरात स्वतःचे घर विकत घेणे हे खूप मोठे स्वप्न असते. पण, यासाठी योग्य नियोजन आणि पैशाची व्यवस्था करणे आवश्यक आहे. हे इतके सोपे नाही कारण मुंबईतील घरगुती बाजार हा अतिशय स्पर्धात्मक आणि महागडा आहे. परंतु, योग्य नियोजन आणि मेहनतीने तुमचे स्वप्न पूर्ण करणे शक्य आहे. मुंबईत घर विकत घेण्यासाठी पैशांची व्यवस्था कशी करावी? बचत. नियमितपणे बचत करणे ही पहिली आणि सर्वात महत्त्वाची पद्धत आहे. घराची किंमत आणि इतर खर्च विचारात घेऊन तुम्हाला मोठी रक्कम जमा करावी लागेल. गुंतवणूक. शेअर मार्केट, mutualfunds इत्यादीत गुंतवणूक करून आपली बचत वाढवू शकता. अतिरिक्त उत्पन्न. पार्ट टाइम जॉब, ऑनलाईन काम किंवा आपल्या आवडीचे काम करून अतिरिक्त उत्पन्न मिळवू शकता. संशोधन. मुंबईतील विविध भाग, प्रकल्प, किंमती आणि सुविधा यांचे सखोल संशोधन करावे लागेल. कागदपत्रे. घनदाट कागदपत्रांची पूर्तता करावी लागेल. बँक. होम लोन. बँकांकडून होम लोन घेऊन आपले स्वप्न पूर्ण करू शकता. होम लोनसाठी बँकांशी संपर्क साधावा लागेल आणि त्यांच्या अटी शर्तींचे पालन करावे लागेल. वेळ. या सर्व प्रक्रियेत तुम्हाला खूप वेळ द्यावा लागेल. शिक्षण किती महत्त्वाचे आहे? शिक्षण हे तुमच्या करिअरच्या वाढीसाठी आणि त्यामुळे तुमच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. उच्च शिक्षण घेऊन तुम्ही अधिक पगार मिळवू शकता आणि त्यामुळे घर खरेदी करण्याचे तुमचे स्वप्न लवकर पूर्ण करू शकता. कोणत्या क्षेत्रात पैसा जास्त कमविता येतो? IT उद्योग, software engineering, data science, artificial intelligence इत्यादी क्षेत्रात उच्च पगार मिळवता येतो. Finance, banking, insurance, investment banking इत्यादी क्षेत्रातही चांगले पॅकेज मिळतात. Healthcare. Doctor, nurse, pharmacist इत्यादींची मागणी खूप आहे आणि त्यांना चांगला पगार मिळतो. मॅनेजमेंट. एम बी ए करून तुम्ही मॅनेजमेंट क्षेत्रात चांगली नोकरी मिळवू शकता. घर विकत घेण्यासाठी काय काय प्लॅनिंग करावी लागेल? अन्य महत्त्वाच्या गोष्टी. बजेट. घर खरेदी करण्यापूर्वी आपले बजेट ठरवा आणि त्यानुसार घर शोधा. स्थान. मुंबईत कोणत्या भागात घर घ्यायचे हे ठरवा. घराचा आकार. तुमच्या कुटुंबाच्या गरजेनुसार घराचा आकार निवडा. तुम्हाला किती खोल्यांचे घर हवे आहे ते ठरवा. सुविधा. घरात कोणत्या सुविधा असाव्यात हे ठरवा. Parking, gym, swimming pool E. Bank. कोणती बँक तुम्हाला सर्वात चांगला होम लोन देईल ते शोधा. कागदपत्रे. कोणती कागदपत्रे लागतील ते तयार करा. कसं जगावं लागेल? बचत. तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवा आणि जास्तीत जास्त बचत करा. अतिरिक्त उत्पन्न. जर शक्य असेल तर अतिरिक्त उत्पन्न मिळवण्याचे मार्ग शोधा. गुंतवणूक. तुमची बचत गुंतवणूक करून वाढवा. सकारात्मक दृष्टिकोन. या प्रक्रियेत धीर धरा आणि सकारात्मक दृष्टिकोन राखा. काही अतिरिक्त टिप्स. अनुभवी व्यक्तींची मदत घ्या. एका चांगल्या real estate एजंटची मदत घ्या. ऑनलाईन साधने वापरा. ऑनलाईन पोर्टल्स आणि मोबाईल ॲप्सचा वापर करून घर शोधा. सर्व काही लिखित स्वरूपात ठेवा. सर्व कागदपत्रे आणि करार काळजीपूर्वक वाचा आणि त्यावर स्वाक्षरी करा. मुंबईतील घरगुती बाजार हा खूप मोठा आणि गुंतागुंतीचा आहे, त्यामुळे या प्रक्रियेत तुम्हाला काही अडचणी येऊ शकतात.
परंतु जर तुम्ही योग्य नियोजन कराल आणि मेहनत कराल तर तुम्ही नक्कीच यशस्वी होऊ शकाल. जर तुम्हाला या विषयावर अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही एका वकिला किंवा फायनान्शियल सल्लागाराशी संपर्क साधू शकता. नोट: ही माहिती फक्त सामान्य माहितीसाठी आहे. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी तुम्हाला एका तज्ज्ञाचा सल्ला घ्यावा. तुम्हाला मुंबईतील कोणत्या भागात घर घ्यायचे आहे? व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्यामुळे आम्हाला खूप प्रेरणा मिळते. धन्यवाद. तुमच्या पाठिंब्यासाठी आम्ही खूप आभारी आहोत. कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार सांगा.